नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण सुकी अशी फ्लावरची भाजी बनवूया. फ्लावरची भाजी बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य घेतले ते बघूया आपण. इथे घेतलेले आपण स्पेशल पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, इथे घेतलेली हळद, इथे घेतलेले लसूण आणि इथे घेतलेले तिखट आणि इथे घेतलेले कोथिंबीर. आणि इथे फ्लावर आपण छान असे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहे आणि अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेली. आपल्याला विदाऊट कांदा आणि टोमॅटोची बनवायची. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. आपण इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये घालूया तेल. तेल छान गरम करून घेऊया. हे बघा, आपलं तेल छान असं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली, त्याच्यामध्ये घालूया जिरं. त्यामध्ये घालूया आपण बारीक करून घेतलेला लसूण. हे बघा, लसूण सुद्धा आपला छान झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया सर्व मसाले आणि मसाले सुद्धा एक मिनिट असे छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये घालूया फ्लावर. फ्लावर घातल्याच्या नंतर छान असं परतून घेऊया. हे बघा, फ्लावर आपण एक मिनिट परतून घेतलेले. त्याच्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि मीठ मिक्स करून घेऊया. त्यामध्ये घालूया आपण कोथिंबीर. आपल्याला पाणी न टाकता शिजवायची ते, त्यामुळे आपण त्याच्यावरती ठेवूया एक ताट आणि त्याच्यावरती घालूया पाणी. असं केल्यानंतर आपली भाजी खालून करपणार सुद्धा नाही आणि छान वाफेवरती शिजणार. चला तर आपण भेटूया भाजी शिजल्याच्या नंतर. हे बघा, झाकण काढून अधूनमधून आपण चेक करत राहायची भाजी शिजलेली आहे का, खाली करपली तर नाही ना, नाहीतर अशा वेळेस केव्हा केव्हा बुडाला लागायची भीती वाटते. हे बघा, छान शिजते. चला तर पाच मिनिटं अजून शिजवून घेऊ आपण. हे बघा, फ्लावरची भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम सोपी आणि दहा ते बारा मिनिटांमध्ये टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे.
हे बघा, फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग बाय.